नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उपवासाचे कटलेट करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे 4 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. 1 वाटी भगर घेतले, तिला वरई असे पण म्हणतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून घेतलेले आहे. जिरे, चवीनुसार मीठ. मिक्सरमध्ये भगर वाटून घेऊ. भगर मिक्सरमध्ये वाटून झाली आहे. हे उकडलेले बटाटे आपण किसणीमध्ये किसून घेऊया. याचा आपण किस करून घेऊया. सर्व बटाटे किसून झालेले, कटलेटसाठी पीठ तयार करून घेऊया. 1 चम्मच हिरवी मिरचीचा ठेचा, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे, जिरे, शेंगदाण्याचं कूट. ही भगर आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली, चवीनुसार मीठ. हे सर्व मिक्स करून घेऊया. पीठ आपलं मळून झालेलं आहे. वरतून थोडंसं तेल लावूया. परत एकदा हे सर्व मळून घेऊया. पीठ मळून झाले, कटलेट बनवून घेऊया. या आकारात आपण सगळे कटलेट बनवून घेऊया. कटलेट बनवून झाले, शालो फ्राय करून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 4 चमचे तेल टाकलेले. आपण कटलेट फ्राय करून घेऊया. कटलेट 2 मिनिटांसाठी आपण फ्राय करून घेऊया. 2 मिनिटं झाले, कटलेट पलटी करून घेऊया. पलटी करून झालेले, ह्या साईडने पण आपण 2 मिनिटं फ्राय करून घेऊया. दोन्ही साईडने कटलेट आपले शालो फ्राय झालेले आहे. असेच आपण सर्व कटलेट शालो फ्राय करून घेऊया. पद्धतीने उपवासाचे कटलेट तयार झालेले आहे साध्या सोप्या पद्धतीमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.